याच्यामध्ये आपण आहे ना धना पावडर, बिर्याणी मसाला, लाल तिखट, जिरा पावडर, गरम मसाला,
कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला वगैरे सर्व हे मिक्स करून आपण याला कम से कम एक तासभर आपण मॅग्नेट करायला लावलेलं आहे. हे आता बहुतेक चांगल्या पद्धतीने मॅग्नेट, काही काही लोक 12-12 तास, 8-8 तास मॅग्नेट करतात. जेवढं तुम्ही याला जास्त भिजवसाल ना तेवढं याची टेस्ट चांगली लागणार. आता आपल्याकडे वेळेचं कमतरता असल्या कारणामुळे आपण 1 तास ते 1.5 तास याला भिजायला लावलेलं आहे फक्त. आणि आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी बासमती, अख्खा बासमती तांदूळ आहे, हा आपण कम से कम अर्धा तास आपण भिजायला लावला, अर्धा ते 1 तास. याचं कारण एवढंच आहे की हा तांदूळ भिजवल्यानंतर हा चांगल्या प्रकारे फुगतो आणि आपली बिर्याणी एकदम मस्त, म्हणजे हा तांदूळ फुगतो तर फुगतो पण सुटसुटीत होतो, त्याच्यामुळे बिर्याणी पण चांगली लागते आणि तिला टेस्ट पण चांगली येते. दुसरी गोष्ट, हा कांदा आहे. बिर्याणीचा जर म्हणजे आत्मा असेल तर तो कांदा आहे. कांदा जेवढा आपण बिर्याणीला जास्त घालू तेवढी बिर्याणी आपली टेस्टी आणि चविष्ट होणार आहे. त्याच्यामुळे मी हा उभा कांदा कापून घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, इकडे जर तुम्ही बघत असाल तर हे टॅमॅटो आहेत, हे मी व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. थोड्या वेळानंतर आपण हे सगळं एकत्र करून बाहेर चुलीवरती हे सगळं शिजवणार आहोत. त्यावेळेस मी तुम्हाला पुढील सगळ्या गोष्टी दाखवत चालेल. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा.
दम बिर्याणी बनवणार आहे. दम बिर्याणी बनवण्यासाठी या पातेल्याला आम्ही बूड मारून घेतलेला आहे.
या ठिकाणी मी आता बिर्याणीचा प्लॅनिंग आमचं झालेला आहे आणि आत्ताच आमचे बाळू आत्या ही रूममधून बाहेर आली बिर्याणी बघण्यासाठी, पण अजून बिर्याणी काही झालेली नाहीये.
अरे आपल्या यान ना ट्रायपॉड आण ना.
तिला माझी विनंती की तिने परत आतरून घेऊन जाऊन पडावा आतमध्ये.
करते.
आम्हाला आता इथं धूर खाऊन बिर्याणी करावं लागत आहे, पण चला ठीक आहे, चांगलं चविष्ट खायचं असेल तर थोडंफार सहन पण केलं पाहिजे. <laughs> त्याच्यामुळं आता बऱ्याच असं झालेलं आहे की ह्या गोष्टी बंद झालेल्या आहेत.
तरी पण आता
लोक घरामध्येच करणं गॅसवरती वगैरे, पण हे आता आपल्याला कुठंतरी म्हणजे कधीतरीच बघायला भेटतं. तर बघूया आता ही बिर्याणी कशी होते. आम्ही सर्व पद्धतीने व्यवस्थित तयारी केलेली बिर्याणीची आमची.
कोणते तरी म्हण आहे ना,
कोणते?
चटके काय काय काहीतरी आहे ना म्हण.
आधी हाताला बस चटके तेव्हा मिळते भाकर.
अशी काहीतरी म्हण आहे. हा, इथे आमची ताई पण आलेली आहे मुंबईवरून आणि मावशी पण आलेली आहे.
मोडते लागेल.
हा, ताईला बिर्याणी खूप आवडते म्हणून
आणि
हा,
ताईने टॅमॅटो धरून बसली आहे.
फक्त मलाच आवडते आणि बाकीचे
आणि आपल्या आपण
आणि तिच्यासाठी आम्ही स्पेशल 4 लेग पीस आणलेले आहेत.
हा हा ते मी एकटीच.
अरे
हा एडिट करतो मी.
हे पहा, मस्त कांदा भाजायचं काम चाललेलं आहे. ताई आहे, बाळवात आहे.
हा.
बोल ना.
हा ना.
थांब आता, नको हलू, हलू नको आता.
हलू नको. हम्म. अरे देवा.
मासे लागत होते रे.
अरे आम्हाला मासे घ्यायचे होते, आणायचे होते. मासे
घोडेगावला आहे का म्हणा मास?
मासे आणायचे होते.
थांबा, नको हलू, हलू नको.
इकडे ढकल ना त्या रश्यावर. हा. अरे म्हणलं काय खास खाणार आहे तिथं?
तूप आण ना अमोल, तूप आणायचं थांबा तरी. कोथिंबीर आणायचं.
काय?
हे बघा ही परी.
मटण आवडत?
चिकन आवडतं, चिकन आवडतं परी?
आवडतं का?
आवडतं.
फोटो बघू द्या.
फोटो हा बघा बघा बघा.
आता दे.
हे आता याच्यावरती आपण थोडं हे पण हे करायला पाहिजे नव्हतं, पण आता ते आपल्याला अवेलेबल नाही.
कोथिंबीरीचं काय?
कलर पण हां, केवढा नाही का ते, त्याला काय म्हणतात ते, पुदिना, पुदिना पुदिना अवेलेबल नसल्यामुळं आम्ही काही तर जास्त टाकलेलं नाही, त्याच्यामुळे टाकलेलंच नाही आहे.
केवढा? केवढा?
देते झाकण, चल. एक जाळं बंद केला.
पुदिनाच नाही टाकलं.
मध्ये नागेश तूप टाकलेलं आहे ना?
हो, आता हे तूप याच्यासाठी टाकलं का तुपाचा आपल्याला एक चांगला फ्लेवर पण येणार, प्लस जो तांदूळ आपण वापरला आहे अख्खा बासमती, तो तांदूळ एकदम सॉफ्ट तयार होणार आणि बिर्याणी एकदम चविष्ट लागणार.
आणि फ्लेवर यावं. हम्म, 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 हम्म,
आता बिर्याणी तर आपली जवळजवळ 90% झालेलीच आहे.
हम्म.
10% म्हणजे आपण जर याला दम दिला तर ही 10% आपली बिर्याणी पूर्ण होईल, म्हणजे 100% पूर्ण होईल. तुम्ही बघा खाताना तुम्हाला ना तुपाचा, राईचा आणि चिकनच्या ग्रेव्हीचा वगैरे जो सर्व स्वाद आहे तो एकदम वेगळा आणि व्यवस्थित लागेल.
आता ही आमची रानातली बिर्याणी झालेली आहे.
हां,
चुलीवर. हा हा केलं.
सगळे बिर्याणी बाजूला बसली आहे.
वास कसा येते?
वास अप्रतिम असा बिर्याणीचा वास येतोय. लगेच थोड्या वेळात आम्ही खाणारच आहे.
आता आम्ही लेकरं बाळा सहित जेवतो, पहिलं बिर्याणी खातो. आमच्या परीला लई जेवण आवडत.
आणि बिर्याणी तर लईच आवडती.
बिर्याणी तर लई आवडते. बस इथे.
ती तर लईच आवडीनं खाते.
बसा.
दे दुसरं ताट.
त्याचं धुवू दे जाऊ.
बाई थंडी वाजते काय हो? मग.